हाय गाईज, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर तुम्हाला पाहून समजलंच असेल की एकदम साध्या आणि सिंपल आणि गावठी पद्धतीनं आज आपल्याला बनवायची आहे भाजी. एकदम बनायला सोपी आणि पचायला हलकी. तर कशी बनलेली आहे ते पाहून घेऊया आणि झटपट अशी बनवायला सुरुवात करूया. ठेवून घेतलेली आहे, यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी मी तर अर्धा तांब्या घालून घेतलेला आहे. मध्ये आपण जी कट करून घेतलेली पालक कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही पालक आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी कट करून, आपल्याला अर्धाच घालायचा आहे. एक कट केलेला आहे पण अर्धा घालून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडीशी लाल मिरची घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हिरवी असेल तर तुम्ही हिरवीही घालू शकता. यामध्येच आपल्याला थोडीशी तूर डाळ किंवा मुगाची, हरभऱ्याची जी तुमच्याकडे असेल ती तुम्ही यामध्ये घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जी डाळ घालावीशी वाटेल ती डाळ तुम्ही यामध्ये घालू शकता. यामध्येच आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत थोडेसे. यामध्येच आपल्याला हळदी पावडर घालून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण पालकाला तिचा स्वतःचा खारटपणा असतो. यासाठी मीठ अगदी आपल्याला थोडंसं म्हणजे अंदाजे घालून घ्यायचं आहे. थोडंसं कमी घातलं तरी चालेल. ह्याला छान असं आपण आता मिक्स करून घेऊया. तर ही भाजी आता आपल्याला यावरती ताट झाकून घ्यायचं आणि ही भाजी आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. पालकाची भाजी लगेच हे होते, शिजायला पटकन शिजते. तर पटकन ही भाजी होईल, शिजवून घेऊया आपण. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी आपल्याला लसूण सोलून घ्यायचा आहे. ठेचून घेतला तरी चालेल किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतला तरी चालेल. तर यावरती आपण ताट झाकून घेऊया आणि भाजी आता छान शिजवून घेऊया. आपल्याला जर काय वाटलं तर मध्येच हे ताट करून आपल्याला भाजी हलवून बघायची आहे. तर चेक करून पाहूया. बघा, मस्त भाजी ही आपली शिजलेली आहे. ती भाजी आपण थोडीशी आता हटून घेऊया. गॅस कमी करून घेतलेला आहे, बंद केला तरी चालेल, पण थोडीशी अशी रगडून घेऊया. अगदी थोडी थोडी रगडून घ्यायची आहे आपल्याला. जास्त काय आपल्याला हटत वगैरे नाही बसायचं, जास्त म्हणजे आपल्याला बारीक नाही करायची. यामध्ये आपण दाबून घेतलेली आहे थोडीशी भाजी. यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ टाकून घेऊया. अगदी थोडंसं आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. मी एक चिमूटभर म्हणतात ना तेवढंच घालून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं टाकूया आणि मस्त परत ह्याला आणखीन आपल्याला हटून घ्यायचं आहे.
खूप छान असा घमघम घमघम वास येत आहे घरामध्ये. आणि आणखीन आपण ह्याला फोडणी वगैरे काहीही दिलेली नाही आहे. तर थोडंसं बेसन पीठ शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. अगदी थोडंसं घालायचं आहे आपल्याला. जितकी तुम्हाला भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. जर तुम्हाला पातळ हवे असेल तर तुम्ही थोडंसं शिल्लक घाला आणि जर माझ्यासारखी थोडीशी मीडियम साईजची पाहिजे असेल तर थोडंसं कमी पाणी घाला. तर हे बेसन आता आपल्याला आणखीन 1 मिनिटभर तरी असंच शिजू द्यायला लागेल. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आणखीन थोडंसं घालूया पाणी. बास आहे. आता ह्याला फक्त अगदी थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण डाळ वगैरे तर सगळं आपलं झालेलं आहे, जे बेसन घातलेलं आहे मागून त्यासाठी. ताट झाकून घेऊया यावरती. आणि एकीकडे मी पळी घेतलेली आहे, तुमच्याकडं काही असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. की छान असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक पळी तेल घातलेलं आहे मी. यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की नंतरच आपल्याला यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. थोडंसं लसणाला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ती तयार झालेली आहे आपली फोडणी. आता आपण ही फोडणी आपल्या भाजीमध्ये टाकून घेऊया. थोडंसं आपण ताट काढून घेऊया, हाताला लागेल. आणि मस्त ही फोडणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 1-2 मिनिट तरी असंच झाकून ठेवूया. चला उघडून बघूया आपली भाजी कशी झाली आहे. तर बघा काय अप्रतिम वास येत आहे पूर्ण घरभर, पाहू शकता. किती छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे बघा. तर अशीच आणखीन आपल्याला थोडीशी शिजू दिली तरी चालेल किंवा अगोदरच आपली भाजी शिजलेली आहे, लगेच गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, तर तयार झालेली आहे आपली भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि गावठी पद्धतीनं. या पद्धतीनं भाजी करून पहा, तुम्हाला नक्कीच गावठी चव येणार म्हणजे येणारच. आणि ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, जी तुम्हाला आवड आहे ती नक्कीच खाऊ शकता. तर चला, तयार झालेली आहे आपली भाजी, गॅस बंद करून घेतलेला आहे. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.